सविनय कायदेभंग चळवळ केली, चले जावचा नारा दिला, विदेशी कापडाची होळी केली, असे विविध कार्यक्रम करून या ब्रिटिश सत्तेला नामोहरम करण्याचं सामर्थ्य त्यांच्या नैतिक अधिष्ठान असलेल्या त्या नेतृत्वात होतं. महात्मा गांधींचे काही सात पाप होती, ते त्यांना सात पाप म्हणून सांगायचे. त्याच्यामध्ये सिद्धांताविना राजनीती हे पाप मानायचे, कष्टाविना पैसा हे पाप मानायचे. म्हणून ते काही केलं तरी तुम्ही दोन तास सूतकताई तरी करा आणि या राष्ट्राच्या निर्माणामध्ये तुमचं योगदान द्या, ही शिकवणूक महात्मा गांधींची होती. आणि म्हणून ज्या आदरणीय सुभाषबाबू बोस यांनी त्यांना राष्ट्रपिता बहुमान दिला, ते देखील त्यांची चळवळ होती. ते म्हणत होते, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. परंतु बाबूंचं संयमी नेतृत्व यांनी त्यांना समजावलं आणि ते त्यांनी अखेर मान्य केलं की ब्रिटिश चळवळीच्या विरुद्ध आपल्याला मुत्सदीगिरीनं अहिंसेच्या मार्गानेच लढावं लागेल. आणि शेवटी तोच मार्ग यशस्वी ठरला आणि या भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत बापूंनी आणि पंडित नेहरूंनी त्यांची बुद्धिमत्ता ओळखून, त्यांचा वकूब ओळखून त्या ठिकाणी संविधानाचं प्रमुख त्या ठिकाणी नेमलं. संविधानासाठी त्या मसुदा समितीसाठी जाण्याकरता त्यांना संसदेत जाणं गरजेचं होतं. त्यावेळेला काँग्रेसने मुंबईची बॅरिस्टर रायरीकर जय बॅरिस्टर जयकर यांची जागा रिकामी केली त्या ठिकाणी राजीनामा देऊन, आणि त्या ठिकाणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संसदेत पाठवलं, मसुदा समितीचं अध्यक्ष केलं आणि घटना समितीचं अध्यक्ष केलं.
इथं मंडई टिळक पुतळ्याला हा निघाले नाही, पोहोचलो इथं.
असे महात्मा गांधी, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद या विविध धर्मियांच्या त्यागानं या देशाला स्वातंत्र्य मिळाले. आणि ज्या स्वातंत्र्यामुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्य खुलं राहिलं, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेऊन, खोटे नाटे आरोप करून, माध्यमांचा आधार घेऊन एक विशिष्ट विचारसरणीची शक्ती या ठिकाणी देशात दोन हजार चौदा साली सत्तेवर आली आणि या स्वातंत्र्याची, संविधानाची गलचेपी करण्याचं काम सुरू केलं. महात्मा गांधी आणि संविधानाप्रती जर यांची दोगली निष्ठा नसेल तर यांनी ते जाहीर करावं. एकीकडे म्हणतात संविधान बदलायला पाहिजे, त्या ठिकाणी हेगडे, अनंत कुमार हेगडे असतील, ज्योती मिर्धा असतील, अनेक त्या ठिकाणी, किंवा अयोध्येचा संसद खासदार लल्लू सिंग असेल, यांनी संविधान बदलायची भाषा करायची.
सेकंड विवेक ओबेरॉय यांनी आपल्याला पंतप्रधानांचे सल्लागार असताना या देशाला वेगळं संविधान आहे असं म्हणायचं. ते आता गेलेले आहेत, परंतु त्यांना देखील आता पद्मश्री नंतर या सरकारने पद्मभूषण आता परवा सव्वीस जानेवारीला दिला आणि परत म्हणायचं संविधानाबाबत काँग्रेस अपप्रचार करताय. अरे सर्व संसदेमधला प्रवेशद्वारावरचा महात्मा गांधींचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवण्याचं निंदकृत्य या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांनी केलंय आणि ते पुतळे हे मागच्या बाजूला बसवलेले आहेत. हे अतिशय निंद्य घटना आहे. पदोपदी संविधानाचा अपमान करायचा, स्वायत्त संस्थांची गलचेपी करायची आणि निवडणूक आयोग आपल्या हाताखालचं बाहुलं करून या लोकशाही मार्गाची सत्ता हडपायची, अशा या निंद प्रवृत्तीला विरोध करण्याच्या दृष्टीनं काँग्रेस कटिबद्ध आहे. ज्या काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं तो प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता हे स्वातंत्र्य टिकवण्याची कटिबद्ध आहे आणि याच माध्यमातून जय बापू जय संविधान या ठिकाणी हा नारा देऊन हा देशभर या ठिकाणी हे आंदोलन होत आहे. आजच्या या पवित्र दिनी आदरणीय महात्मा गांधी यांच्या पवित्र स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो, त्यांना सुमनांजली वाहतो.